करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
शेंगदाणे खमंग भाजून घेणे. शेंगदाणे झाले की डाळ्या आणि हे पण आपण भाजून घेणार आहोत, कढीपत्ता आणि खोबरं. तळून झालं आहे. आता आपण पोह्यांना फोडणी टाकून भाजून घेऊया खमंग. मोहरी, जिरं, कढीपत्ता आपला, हिरवी मिरचीचं वाटण, हिरवी मिरची झाली आहे छान, त्यात आपण हळद टाकून घेऊया. हळद, हिंग, सगळं मिक्स करून घेऊया. अर्धा किलो पोहे आहेत. मीठ घालून घेऊया. सगळं मिक्स करून घेऊया. स्लोवरच सगळं प्रोसिजर करायची आहे. मिक्स झालाय. आता हा भाजून घेऊया छान कुरकुरीत. छान भाजून झालाय, क्रिस्पी झालाय. हे बघा, क्रिस्पी झालाय. आता यात आपण बाकीचे जिन्नस घालून घेऊया. बारीक पिठी साखर आपण यात घालून घेऊया. 2 मोठे चमचे घातली आहे. यातच तळलेलं शेंगदाणे, डाळ्या आणि खोबरं घालून घेऊया. हे सगळं मिक्स करूया. Mix it. झालाय आपला चिवडा पोह्यांचा तयार. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर.